नमस्कार. आज कानडखेडा खुर्द, तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाणचे आमचे सरपंच सो मनकर्णाबाई ज्ञानबा राऊत, ग्रामपंचायतचे सन्माननीय ग्रामसेवक श्री मलवाड सर, उपस्थित ग्रामपंचायतचे आमचे सदस्य आणि सर्व मंडळी, आज मागच्या साधारणतः पाच महिन्यापासून हिंगोली पोलिसासंदर्भामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जो काही गुन्हा दाखल झाला होता, माझ्यावर हल्ला झाला प्रकरण, या प्रकरणी त्यानंतर माझी गाडी जाळण्यात आली आणि त्याचबरोबर इतरही काही गोष्टीच्या बाबतीमध्ये शासनाने वारंवार मी पाठपुरावा केला, त्या ठिकाणी तक्रारी दिल्या, अर्ज दिले. पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक साहेब यांच्या घरासमोर, आय जी ऑफिससमोर, त्याचबरोबर आझाद मैदान या ठिकाणी दोन ते तीन वेळा आणि जंतर मंतर या ठिकाणी आंदोलने केली. तरीसुद्धा महाराष्ट्राच्या गृहसचिव, गृहमंत्री, त्याचबरोबर पोलीस महासंचालक यांच्या भेटी घेतल्यानंतरही या संदर्भामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड आणि यांचीसुद्धा भेट घेतली, तरीसुद्धा हिंगोलीचे पोलीस अधीक्षक यांच्यावर कोणताही परिणाम झाला नाही, माझा गुन्हा ओपन होऊ शकला नाही. त्याचबरोबर मी जे काही दोषी आरोपींचे नावं घेतलेली आहेत संशयित म्हणून, त्या आरोपीला नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी जे आरोपी दिले त्यामध्ये पप्पू चव्हाण, त्याचबरोबर अमोल राऊत, गणपत राऊत, प्रफुल्ल राऊत, राहुल घनतोडे आणि त्याचबरोबर यांचे दोन मुलं, त्यांचे वडील, त्यांचा जवाई, त्याचबरोबर पप्पू चव्हाणवर कोणतीही कार्यवाही प्रशासनाने न करता उलट यांना सहकार्य व्हावे म्हणून माझ्यावरच पोलिसांनी प्रतिमा मलिन झाली म्हणून दोन वेळेस एफ आय आर दाखल केले. त्यामुळे कर्तव्यनिष्ठ नसणाऱ्या महाराष्ट्र शासनातील जे काही अधिकारी आहेत यावर कोणाचंही नियंत्रण शासनाचं राहिलं नाही. म्हणून मी ग्रामपंचायत कानडखेडा खुर्द या ठिकाणी उपसरपंच पदावर आज रोजी कार्यरत आहे. हे पद मला नको आहे किंवा यांचा निषेध म्हणून, या अधिकाऱ्यांचा, या महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून हे पदाचा मी आज रोजी राजीनामा देत आहे. ज्या राज्यामध्ये राजे शिवछत्रपतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना संविधानानुसार चालणाऱ्या राज्यात जर गुंडशाहीला सर्वात महत्त्व देऊन जर पोलीस प्रशासन काम करत असेल तर हिंगोली पोलिसांचा निषेध म्हणून, त्याचबरोबर ज्यांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले, विकास पाटील नावाचे पी आयने काल एक खोटा गुन्हा दाखल केला. संबंधित पी आयच्या ताब्यामध्ये असणारे विटू बोने सरांकडे माझा तपास होता. या संदर्भामध्ये तपासिक अधिकारी ते जरी असतील तर त्यांचे वरिष्ठ म्हणून विकास पाटील यांची जबाबदारी होती. त्यांचं जे काही प्रशासन चालू आहे ते अत्यंत हिटलरशाही पद्धतीने सर्वसामान्य माणसाला न्याय न मिळावा म्हणून तक्रारदाराला दबाव पद्धतीचा वापर, त्याचबरोबर तक्रारदारांनी जर आंदोलने केले तर त्यांच्या आंदोलनाचा पॉझिटिव्ह विचार न करता त्याला दाबण्यासाठी व आंदोलन चिरडण्यासाठी त्यांनी कालचा एफ आय आर चुकीच्या पद्धतीने माझ्यावर दाखल केलेला आहे. स्वतःच्या कर्तव्यात कर्तव्य तत्पर नसताना आपल्याच एका डिपार्टमेंटच्या एल सी बी लेवलच्या जे काही डिटेक्ट गुन्हे करण्याचं काम त्यांचं असताना त्यांनी न ते करता अशा प्रकारची कृती केलेली आहे. त्यामुळे मी शासनाचा निषेध म्हणून आज रोजी माझ्या मी उपसरपंच पदाचा राजीनामा माझ्या सहीनिशी त्याचबरोबर माझ्या अर्जासहित माननीय सरपंच कानडखेडा खुर्द, तालुका जिल्हा हिंगोली आणि माननीय ग्रामसेवक श्री मलवाड साहेब, कानडखेडा खुर्द, तालुका जिल्हा हिंगोली आज दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी देत आहे. शासनाला मी एवढंच सांगतो की या पदाचा त्याग केवळ केवळ आणि केवळ पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी जो काही मला न्याय दिला नाही, वरिष्ठ स्तरावर जाऊनही मला जो न्याय मिळालेला नाही, त्याचा निषेधात्मक पवित्रा देत.